दोन मित्र समुद्रकिनारी शांतपणे फिरत होते. लाटा पायांना स्पर्श करत होत्या आणि वारा केसात खेळत होता. चालताना एका छोट्या गोष्टीवरून त्यांच्यात वाद झाला. रागाच्या भरात एका मित्राने दुसऱ्याला जोरात ढकललं. ज्याला ढकललं गेलं तो ओलसर वाळूत पडला. पण तो शांतपणे उठला आणि वाळूत लिहिलं, आज माझ्या मित्राने मला दुखावलं. थोडं पुढे गेल्यावर किनाऱ्यावर एक उंच खडबडीत जागा आली. ते दोघे खाली उतरत असताना आधी पडलेला मित्र घसरून खोल पाण्याकडे ओढला जाऊ लागला. क्षणाचा विलंब न करता त्याचा मित्र धावत गेला आणि त्याला हात धरून वर ओढून घेतलं आणि त्याचा जीव वाचला. जरा सावरल्यानंतर त्या मित्राने समुद्र किनाऱ्यावरील मोठ्या दगडावर खडून लिहिलं, आज माझ्या मित्राने माझे प्राण वाचवले. हे पाहून दुसरा मित्र आश्चर्याने विचारतो, मी तुला दुखावलं तेव्हा तू वाळूत लिहिलंस आणि मी मदत केली तेव्हा दगडावर का? तो समुद्राकडे पाहत शांतपणे म्हणाला, दुःख वाऱ्याबरोबर उडून जावीत, ते मनात ठेवू नयेत. पण कोणीतरी आपल्यासाठी जे चांगलं करतो ना, ते मात्र कायम लक्षात ठेवायचं असतं. कथेतील संदेश: दुःख विसरा, पण चांगुलपणा आयुष्यभर जपून ठेवा.